Kopargaon नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज kopargaonमध्ये शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने भव्य पक्षप्रवेश सोहळा उत्साहात पार पडला. कार्यक्रमात शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे खासदार भाऊसाहेब वाघचौरे विशेष उपस्थित होते. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट चे उपशहराध्यक्ष ऋषिकेश खैरनार, प्रशांत कोपरे तसेच मराठा क्रांती मोर्चाचे विनय भगत आणि सौ बीना भगत यांनी पक्षप्रवेश करत ठाकरे गटावर विश्वास व्यक्त केला. कार्यक्रमादरम्यान नगरसेवक पदाच्या उमेदवारांचीही घोषणा करण्यात आली. प्रभाग क्रमांक नऊ मधुकर पवार, प्रभाग क्रमांक सहा संदीप शेवाळे या दोन्ही उमेदवारांची घोषणा खासदार भाऊसाहेब वाघचौरे यांच्या उपस्थितीत करण्यात आली. शिवसेना ठाकरे गटाच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ सपनाताई भरत मोरे तसेच भरत मोरे, मुकुंद सिनकर, बाळासाहेब जाधव, गगन हाडा, अस्लम शेख, योगेश मोरे यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. प्राधान्य न्यूजसाठी प्रमोद पवार, kopargaon.
कोपरेताई, दुसऱ्या भगत भगतताई आणि मोनिकाताई या तिघा तिघींचा जाहीर प्रवेश शिवसेनेमध्ये या ठिकाणी झालेला आहे. खैरनार अशा अनेक व्यक्तींचा प्रवेश या kopargaon शहरातील या ठिकाणी करण्यात आलेला आहे. या सर्व आलेल्या कार्यकर्त्यांना, त्यांच्या सोबत आलेल्या सर्वच कार्यकर्त्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो, त्यांचं स्वागत करतो. शिवसेना पक्षामध्ये त्यांना निश्चितपणे चांगलं काम करण्याची संधी, गरिबांची सेवा करण्याची संधी आणि या शहराच्या विकासाच्यासाठी, शहरासाठी तुम्हाला निश्चितपणे काम करण्याची संधी प्राप्त होईल आणि लढाई करायला सुद्धा संधी प्राप्त होईल. संघर्ष हा खरा असताना शिवसेनेचा पिंड आहे, संघर्षाशिवाय काही मिळत नाही. म्हणून आज या ठिकाणी दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या शिवसेनेचे नेते भरत मोरे यांच्या सुविधपत्नी आमच्या मोरेताई यांना आपल्या शिवसेना पक्षाने आदरणीय उद्धव साहेबांनी या शहरासाठी नगराध्यक्षपदाची उमेदवारी जाहीर तर केलेलीच आहे, त्याबद्दल त्यांचं मी जाहीर अभिनंदन करतो. आपल्या सपनाताईंच्या त्या आमच्या संघटनेमध्ये शिवसेनेमध्ये महिला आघाडीचं त्यांनी खूप चांगलं काम केलेलं आहे आणि एका महिलेला खऱ्या अर्थानं उमेदवारी पक्षानं दिलेली आहे आणि महिला सक्षमपणे कसं काम करतात त्यांनी नगरसेविका असताना ते काम करून दाखवलेलं आहे. तो अनुभव पण त्यांच्या बरोबर आहे आणि या शहरामध्ये चांगल्या प्रकारची टीम शिवसेनेची आहे.
गोरगरिबांचं काम करणारी टीम आहे. भविष्यामध्ये या गावाचा विकास करण्यासाठी मी देखील आपल्या बरोबर आहे आणि निश्चितपणानं या शहरामध्ये भविष्यामध्ये आपल्याला अनेक खऱ्या अर्थाने काम करण्याची संधी प्राप्त होणार आहे. म्हणजे मला नेहमीच एक गोष्ट सतत मनामध्ये बसत असते, कोपरगावची माणसं पाण्यासाठी ज्या पद्धतीने आठ दिवसांनी दहा दिवसांनी पाणी येतं, हा मुद्दा मी लोकसभेमध्ये देखील मांडलेला आहे. या शहरातली माणसं किती जे सहन प्रवृत्तीचे आहेत, सहनशील आहेत, असं देशामध्ये एकही शहर नाही की त्या शहरामध्ये पाणी टंचाई आहे. पण दुर्दैवाने या शहरामध्ये पाणी टंचाई हा अत्यंत भयानक आणि गंभीर प्रश्न आहे. आणि पाणी, स्वच्छ पाणी मिळणं न मिळणं हे किती महत्वाचं असतं हे सर्वांना माहीत आहे. त्यासाठी तर खऱ्या अर्थानं जर आमच्या सपनाताईंना या शहराने निवडून दिलं तर पहिली लढाई आपण या शहरासाठी पिण्याच्या पाण्याची करू, हा शब्द मी या ठिकाणी देतो. इतरही अनेक विकासाच्या योजना आहेत, त्या देखील आणायचा आपण निश्चितपणानं पुरेपूर प्रयत्न करू. खरं येऊ घातलेला जो दर बारा वर्षांनी हा नाशिकला होणारा कुंभमेळा आहे, आता येऊ घातलेला आहे दोन हजार सत्तावीस मध्ये, त्यामध्ये देखील अनेक खरं म्हणजे कोपरगाव तालुका, कोपरगाव शहर ही खऱ्या अर्थानं धर्माची भूमी आहे आणि खऱ्या अर्थानं शिर्डीला आलेला माणूस देखील इकडे वळला पाहिजे असा प्रयत्न माझा पहिल्यापासून आहे. आणि म्हणून त्या दृष्टीनं काही करता येईल का, तोही प्रयत्न आपल्याला भविष्यामध्ये खूप करता येईल. या सर्व गोष्टी आपल्याला भविष्यात करायच्या आहेत, पण नगरपालिका आपल्या हातात आली पाहिजे आणि ती आणून देण्यासाठी सर्व छोट्या मोठ्या सर्वच कार्यकर्त्यांनी हा प्रयत्न करावा. महाविकास आघाडीच्या पाठीमागे उभं राहावं. महाविकास आघाडी सर्वच एकजुटीनं आपण या ठिकाणी सर्वजण प्रयत्न करूया आणि आपला पॅनल आणि आपल्या सपनाताई मोरे याला निवडून आणण्यासाठी आपण आटोकाट प्रयत्न करावेत अशी विनंती करतो. आणि सर्वांना या निमित्ताने खऱ्या अर्थानं आता बिगुल वाजलेला आहे, आपण शिंगलं फुटलेलं आहे आणि म्हणून येऊ घातलेल्या या निवडणुकामध्ये आपला विजय ज्या वेळेला विजय होईल त्यामध्ये आपले उद्धव साहेब, आपल्या पक्षाचे सगळेच नेते माझ्यासह निश्चितपणाने आनंदी झाल्याशिवाय राहणार नाही. ती करण्याची पात्रता तुमच्या हातामध्ये आहे, क्षमता तुमच्या हातामध्ये आहे, ती प्राप्त हो अशी साईचरणी प्रार्थना. सगळे अनेक कार्यकर्ते आले, पत्रकार आले, तुमचे देखील या ठिकाणी मुळावर मनापासून स्वागत करतो आणि थांबतो.